नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा उच्च शिक्षण मंत्र्याला पडला विसर. ज्या मुलींच्या पालकांचे उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे अशा मुलींना जून महिन्यापासून मोफत शिक्षण देऊ अशी घोषणा उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी केली होती. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थिनींच्या उच्च व व्यावसायिक शिक्षणाच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु जून महिना संपून जुलै लागला तरी मोफत शिक्षणाचा विसर पडलेला आहे. शैक्षणिक संस्थांनासुद्धा मुलींना उच्च शिक्षण मोफत द्यायच्या याबाबत काही माहिती आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थिनींची निराशा झालेली आहे. उच्च शिक्षण मोफत मिळणार या आशेवर अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थिनींनी उच्च शिक्षणासाठी व व्यावसायिक शिक्षणासाठी महाविद्यालय व व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या संस्थांमध्ये प्रवेश अर्ज दाखल केलेले आहेत. यातील सर्वाधिक पसंती नागपूर जिल्ह्यातील शैक्षणिक संस्थांवर असून गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर अशा नागपूर जिल्ह्यासह विविध महाविद्यालय व व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या खाजगी संस्थांमध्ये यंदा सर्वात जास्त मुलींनी अर्ज दाखल केलेले आहे. परंतु महाविद्यालय व व्यावसायिक शिक्षण संस्थांमध्ये मोफत प्रवेशासाठी विचारणा केल्यानंतर आमच्याकडे अजून शासनाची तसे कुठलेही पत्र आलेले नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला मोफत शिक्षण प्रवेश देऊ शकत नाही असे प्रवेश घेणाऱ्या मुलींना व त्यांच्या पालकांना शैक्षणिक संस्थांमधून उत्तर मिळत आहे. त्यामुळे मुलींना प्रवेशासाठी रक्कम मोजावी लागत असल्याने पालकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे उच्च शिक्षण मंत्र्यांनी उच्च शिक्षण मुलींसाठी मोफत देण्याची घोषणा केली ही त्यांना विसरच पडलेला आहे, असा प्रश्न पालक आणि मुलींमध्ये निर्माण झालेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.